मित्रांनो, आपला हिंद केसरीचा किताबाचा मानकरी गर्णिकीकरांचा राजा या वडगाव मैदानामध्ये मित्रांनो गटपात झाला आहे. ओगलेवाडीचा तेजाबाई आणि राजाची गाडी पळाली. बाबा नमस्कार, कशी पळाली गाडीच?
नमस्कार. चांगली पळाली,
याच मैदानात अं, मागच्या मैदानात राजाने सुंदरने एक नंबर केला होता.
एक नंबर केला होता.
आज अं, पण गाडी अतिशय स स्पीड लागलं होतं गाडीला ना, अंतरानं गटपास झाली गाडी.
हां हां.
काय सांगाल?
आता बघा, बैलात पळ असल्या तर प पळ होतंय ना समजा.
हां,
बैलात पळ कमी, कमी अंतर लागणार.
ते आहेच की. मैदान अं, कसं आहे?
मैदान हाय चांगला आहे, फक्त भरकाट आहे रान, पाय घुसत्यात बैलांचं.
रान बैलांचं पाय गोष्ट आहे ती, म्हणजे पळताना थोडी अडचण आहे.
हां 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 पाय घुसत्यात.
आचू ड्रायव्हरने गाडी पळवली, काय सांगाल?
हा अच्युत, आता त्याच्याविषयी काय सांगायचं, आता कायम अच्युत असतोच ना.
कायम गाडीवर असतात, त्यांना तेवढा अनुभव पण आहे.
हो, कायम असतो. हा, आणि काय तो पहिल्यापासूनच मानला, ज्या वेळेला हिंद केसरी झाला तेव्हापासून ते पुढं मानला मीच गाडी हाणणार म्हणला, मीच हाणणार मीच हाणणार.
हां, राजाची गाडी तेच आणणार. हां हां
तर बाबा हाण कोणतरी हाणायचंच आहे. बाकीचे बी ड्रायव्हर आहे ते आपली समधी चांगली आहे, आपलं संबंध तसंच समजा ड्रायव्हरांचं चांगलं आहे आपलं.
हो, चांगलं आहे ते.
हो, समधी बोलून चेष्टा मस्करी माझी करते ते, काय बोडाव बोडाव करत पळत्यात, चेष्टा मस्करी करते ते आपली.
हां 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 <laughs> बरं. हां, जवळपास हिंद केसरीचा तीन वेळा गुलालाचा मानकरी झाला आहे आपला सरजा.
राजा झाला की तीन वेळा झाला की.
तीन वेळा झाला आहे.
हां,
म्हणजे काय काय बैलगाडी मालकांना हा पुसेगावचा त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये एक गुलाल भेटत नाही. आपल्या राजानं जवळपास अ, तीन वर्ष गुलाल घेतला आहे.
मग आपण जसा पळवतोय तसा ते पुसेगावला आहे, गुलालात आहे, गुलालात.
पुसेगावला गुलालातच आहे, जवळ तीन वेळा हिंद केसरीचा मान पटकावलेला आहे.
हां, तीन वेळा आपण आहे ते
आणि राजाचा छोटा राजा पण आहे, त्याला कधी काढताय मैदानात?
हाय की. ते आता काढू, आता अजून शिकवलंच नाही तर काय करायचं, झोपला नाही,
अजून झोपलाच नाही त्याला, म्हणजे अजून अ, असंच त्याला टाईम आहे अजून.
टाईम आहे त्याला, टाईम आहे
काय वाटतंय तुम्हाला त्याच्याकडे बघून? राजाच्या मागं नाव चालवल काय
असं वाटतंय, वाटतंय.
वाटतंय? राजाच्या मागं नाव चालवल,
हा, आमचा एक विश्वास आहे त्याच्यावर की त्यानं राजा पुढं पाहून टाकला पाहिजे, टाकला पाहिजे.
टाकला पाहिजे. म्हणजे तसं त्याच्यात दिसतंय तुम्हाला.
दिसतंय आता तरी दिसतंय, मग अजून पळवून आपण बघितला नाही, पण दिसताना तरी दिसतंय.
हां, जेव्हा पळेल त्या पळेल त्यावेळेस कळेलच आपल्याला.
हा, पळेल त्यावेळेला कळेल.
मग तुमचा अंदाज तरी फेल जाणार नाही.
आता बघूया, नव्वद टक्के तरी खरं होणार असा आमचा अंदाज आहे.
<laughs>
दहा टक्के मग काय चुकून
ते आहेच की शेवट नशिबाची बी साथ पाहिजे,
शेवटी स्टार चाललं पाहिजे तर.
स्टार झालं पाहिजे, ते आहेच.
हम्म
तर मैदान पण अं, मोठं आहे, सगळ्या टॉपच्या गाड्या इथे आज. कमी गाड्या इथे पण अं, चांगली बैल आहेत सगळी.
असं ना अहो सगळी आहे ती हीच कायमचीच पळणारी आहे ती, ह्यात काय दुसरा बदल कोणाचा आहे का?
हां, नाही नाहीच की, नाहीच की.
कुठनं वेगळा बैल आलाय का? ही कायमचीच फाडावली बैल जाईल.
हां हां,
तसे टॉपची म्हणायलाच बी येत नाही, ती समज संघच आहे ते.
हो ती तर आहेच म्हणाय गेलं.
हां,
पण तरी बी त्यातले त्यात आज अं, म्हणजे चुरशीच्या लढती होणार मैदान.
चोरशीच्या होणार की, कारण कसं आहे बघणारच डोळण्याचं पारणं फिटणार आज.
पारणं भेटणार आज.
हा, कारण ह्या भागात समज गोळा झाले ते, त्यामुळं डोळ्याचं पारणं फिटणार माणसाचं.
हां, जबरदस्त लढती सेमीला तर सगळ्या गाड्या <laughs>
अहो काय भिंगरीत उठणार नुसते.
सेमीफायनलला.
हा शेमेला
म्हणजे आज या जेवढे काही प्रेक्षक आले असतील त्यांना आज बघण्यासारखं मैदान असं बघण्यासारखं मैदान.
बघण्यासारखं मैदान आहे आज. हा.
ठीक आहे, शुभेच्छा बाबा तुम्हाला. बघा मित्रांनो, राजा आपला याच मैदानावर पाठीमागच्या मैदानामध्ये सुंदर बरोबर एक नंबर केला आहे आणि गुलालाचा मानकरी आज देखील गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो, राजाला आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा मैदानासाठी.